Geo Marathi, ते धडक ते धडक.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला.
आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, तसेच आमचे मित्र आणि मुख्यमंत्री सहायता निधी आरोग्य कक्षाचे प्रमुख माननीय रामेश्वर भाऊ नाईक यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुभाष शेठ पाटील, अध्यक्ष अडूर राजा गणेश मंडळ, तसेच मराठा वेलफेअर असोसिएशन अडूर केरळ आणि निखिल गोल्ड ग्रुप अडूर केरळ, हडपसर पुणे, तसेच उरळी कांचन पुणे. आजवर आपण अनेक लग्न समारंभ पाहिले असतील, ऐकले असतील आणि उपस्थित राहून अनुभवले देखील असतील. पण काल शुक्रवार 16 मे रोजी सायंकाळी विट्यातील श्री मंगल कार्यालय येथे संपन्न झालेला शाही विवाह सोहळा चांगलाच चर्चेत आला आहे. लेंगरे गावचे सुपुत्र, दिलदार आणि दिलखुलास व्यक्तिमत्व विनायक शेठ मोहिते देशमुख सरकार यांचे सुपुत्र चिरंजीव सत्यजित आणि अजितराव गायकवाड इनामदार यांची कन्या ची सौका आरती यांचा शाही विवाह सोहळा अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय अशा पद्धतीने मोठ्या थाटात पार पडला. लग्न मुहूर्ताची वेळ झाली आणि वधूवरांची स्टेजवर रॉयल एंट्री झाली आणि मंगलाष्टका सुरू होताच वाजंत्र्याप्रमाणे विजांच्या कडकडाट सोबत घेऊन साक्षात वरुण राजाने या शाही विवाह सोहळ्यास उपस्थित राहून वधूवरांवर आभाळ भरून शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यामुळे अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय अशा पद्धतीने पार पडलेल्या या शाही विवाह सोहळ्याची तालुक्यात मात्र चांगलीच चर्चा रंगली आहे.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलांचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
ओढ जागे राज सारे अंतरी सुख बोले, सप्तरंगी पाखरू हे इंद्रधनु बघ आले.
लाट ही वादळी मोहुनी गाते, ही मिठी लाडकी भोवरा होते.
पडसाद भावनाचे रे बंधना कुणाचे, दाही दिशात काणे बेथंग प्रीतीचे.
चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
लेंगरे गावचे सुपुत्र विनायक शेठ पंडितराव मोहिते देशमुख सरकार यांचे सुपुत्र चिरंजीव सत्यजित आणि मिरज तालुक्यातील बेळंकी येथील अजितराव माणिकराव गायकवाड इनामदार यांची कन्या ची सौका आरती यांचा शाही विवाह सोहळा काल शुक्रवार 16 मे रोजी सायंकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी विट्यातील श्री मंगल कार्यालय येथे मोठ्या थाटात आणि रुबाबात संपन्न झाला. परंतु हा शाही विवाह सोहळा वरुण राजाच्या उपस्थितीमुळे चांगलाच चर्चेत आला आहे. लग्न मुहूर्ताची वेळ झाली आणि चिरंजीव सत्यजित आणि ची सौका आरती यांची स्टेजवर रॉयल एंट्री झाली. स्टेजवर गेल्यानंतर शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या हजारो नागरिकांना वधूवरांनी अत्यंत नम्रपणे हात जोडून वंदन केले आणि आशीर्वाद घेतले. तितक्यात वाजंत्र्याप्रमाणे विजांचा कडकडाट सोबत घेऊन साक्षात वरुण राजाने या शाही विवाह सोहळ्यास उपस्थित राहून वधूवरांना आभाळ भरून शुभेच्छांचा वर्षाव केला.
त्यामुळे हा शाही विवाह सोहळा केवळ शाही सोहळा म्हणून राहिला नाही, तर वरुण राजाच्या उपस्थितीमुळे अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय अशा पद्धतीने पार पडला. त्यामुळे या विवाह सोहळ्याची तालुक्यात मात्र चांगलीच चर्चा रंगली आहे. सत्यजित आणि आरती हे वधूवर खरोखरच भाग्यवान आहेत. अशा पद्धतीने अनोखे लग्न एखाद्याने ठरवून करायचे म्हटले तर जवळजवळ अशक्य आहे. सत्यजित आणि आरती या वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी साक्षात वरुण राजा या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिला आणि आभाळभर शुभेच्छा देऊन गेला. हा क्षण खरोखरच अद्भुत आहे. अशीच काहीशी चर्चा या शाही सोहळ्यादरम्यान सुरू होती. हा विवाह सोहळा केवळ वधूवरांच्या कुटुंबियांसाठीच नव्हे, तर उपस्थित असणाऱ्या प्रत्येकासाठी अविस्मरणीय ठरला आहे. विशेष म्हणजे मंगलाष्टका होईपर्यंत वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या एकानेही आपली जागा सोडली नाही. त्यामुळे वरुण राजासह निसर्गाच्या अनोख्या उपस्थितीत पार पडलेल्या या विवाह सोहळ्यास अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या विवाह सोहळ्यानंतर वधूवरांना शुभेच्छा देऊन वरुण राजा माघारी परतला. यावेळी उपस्थित असणाऱ्या हजारो नागरिकांनी या शाही सोहळ्यातील प्रमुख आकर्षण असणाऱ्या शाही जेवणाचा मनमुरादपणे आस्वाद घेतला. Starter, soup, South Indian, chaat dishes, fruits, ice cream यासह मनाला तृप्त करणाऱ्या स्वादिष्ट आणि रुचकर अशा भोजनाचा उपस्थितांनी भरभरून आस्वाद घेतला. तर वरुण राजाने विशेष प्रेम आणि आभाळभर शुभेच्छा दिलेल्या चिरंजीव सत्यजित आणि ची सौका आरती या दोघांनाही शुभाशीर्वाद देण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती. यावेळी खानापूर तालुक्यातील शांत, संयमी, दिलदार, प्रेमळ आणि जमिनीवर पाय असणाऱ्या विनायक शेठ मोहिते देशमुख सरकार यांनी आपल्या लाडक्या चिरंजीवांच्या या शाही विवाह सोहळ्यास उपस्थित असणाऱ्या थोरा मोठ्यांपासून विविध क्षेत्रातील दिग्गजांपर्यंत प्रत्येकाचे अत्यंत आदराने आणि आपुलकीने स्वागत केल्याचे पाहायला मिळाले. या सोहळ्यास माजी मंत्री आमदार सुरेश खाडे, आमदार सुहास बाबर, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार रोहित पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सानियाताई जयकुमार गोरे, ॲडव्होकेट डॉक्टर शीतलताई बाबर, सोनिया वहिनी बाबर यांच्यासह विविध क्षेत्रातील दिग्गज या शाही विवाह सोहळ्यास उपस्थित होते. तर या सोहळ्यास उपस्थित असणाऱ्या नागरिकांनी देखील अनोख्या पद्धतीने पार पडलेल्या या शाही विवाह सोहळ्याचे भरभरून कौतुक केले. एकूणच दिलदार आणि साधा माणूस असणाऱ्या विनायक शेठ यांचा चिरंजीव सत्यजित यांचा शाही विवाह सोहळा अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय अशा पद्धतीने पार पडल्याने या विवाह सोहळ्याची तालुक्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.